नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या आवडत्या आणि लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Pole sir Nandedwale. तर या चॅनलच्या माध्यमातून आपण विद्यार्थी मित्रांनो बारावी कॉमर्सच्या अकाउंट विषयाची तयारी करून घेत आहोत आणि तयारी करून घेत असताना आपलं भागीदाराचा प्रवेश या नावाचं प्रकरण चालू आहे आणि या प्रकरणामधलं आज आपल्याला या व्हिडिओमध्ये बारावा नंबरचं उदाहरण अभ्यासायचंय प्रविण आणि दिपक यांचं. कुणाचं? प्रविण आणि दिपक यांचं. आता या उदाहरणामध्ये सगळ्यात महत्वाची महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो नॉर्मल गणित आहे, नॉर्मल उदाहरण आहे, लय असं अवघड नाही, तुम्हाला हे समजत आहे आणि मला हे सांगायला सोपं जाते आहे का नाही. पण तुम्ही एक काम करायचंय, हे गणित सोडवत असताना पुस्तक समोर ठेवायचंय, मी सांगत असताना तुम्ही पण सोबत सोबत गणित सोडवायचे आणि ह्याच्या ज्या नोंदी आहेत या प्रवेश या प्रकरणाच्या नोंदी टेलिग्रामची लिंक तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये उपलब्ध करून दिले, त्याहून तुम्ही ती नोंदीची पीडीएफ जी आहे ती उपलब्ध करून घ्या. ओके, त्या नोंदी समजल्या तर तुम्हाला हे गणित समजतंय, अन्यथा जास्त समजतंय. ओके, मग आता बघा, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर पहिले एक काम करून घ्या की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बरेच विद्यार्थी कसं आहे चॅनलचे व्हिडिओ बघायलेत पण सबस्क्राईब करायचं माहित नाही, तर सबस्क्राईब करा. वाटल्यास आजूबाजूला कोणाला विचारा सबस्क्राईब कसं करायचं आणि बेल आयकॉनला प्रेस करा. बेल आयकॉन कुठं असते ते बी विचारून घ्या. ओके, त्या घंटेसारखं चिन्ह असते बघा, त्याला प्रेस करून घ्या. कारण का सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केले आणि बेल आयकॉनला प्रेस केल्या तर ह्याच्या पुढच्या व्हिडिओचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचतील. ओके, चला मग आता वेळ न लावता आपण सुरू करूता. बघा उदाहरण नंबर बारा, प्रविण आणि दिपक यांचं. कुणाचं आहे? प्रविण आणि दिपक यांचं उदाहरण आहे. हे प्रविण आणि दिपक तीनास एक या प्रमाणात नफा तोटा वाटून घेणारे काय आहेत? भागीदार आहेत. एकतीस मार्च दोन हजार एकोणीस रोजी त्यांचा ताळेबंद खालील प्रमाणे होता. त्यांनी एक जुना ताळेबंद दिलाय. या ताळेबंदाच्या आधारे आणि काही समायोजना दिल्यात, त्या समायोजनांच्या आधारे आपल्याला काय काय करायला सांगितले बघा. पुनर्मूल्यांकन खाते, भागीदाराचे भांडवल खाते आणि नवीन ताळेबंद करायला सांगितलेला आहे. ओके, आता बघा या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं, ज्या ज्या पदावर समायोजना विचारल्यात त्याला टिक मार्क करा. ज्या ज्या पदावर समायोजना विचारल्या त्याला टिक मार्क करा. पहिली समायोजना बघा कशावर आहे. पहिली समायोजना त्यांनी सांगितले, त्यांनी प्रवेश कुणाला दिलाय बघा, प्रवेश दिलाय त्यांनी कुणाला? संदीप नावाच्या भागीदाराला प्रवेश दिलाय. कुणाला प्रवेश दिलाय? संदीप नावाच्या भागीदाराला. ओके, नंतर एक नंबर समायोजना बघा, संदीपने खाजगीरित्या भागीदारांना ख्यातीकरिता किती रुपये दिले? बत्तीस हजार रुपये दिले. ही एक समायोजना आहे. तीन नंबरची बघा, संशयित कर्जनिधी करिता वरील तरतूद करा म्हणले, चार हजारने कमी करा म्हणले. मग संशयित कर्जनिधी करिता वरील तरतूद चार हजारने कमी करा. या ठिकाणी ऋणको आहे, ऋणकोला टिक मार्क करायचंय. ओके, त्याच्यानंतर पुढची समायोजना कशावर आहे बघा, तीन नंबरचं समायोजना बघा, जुने संगणक अठ्ठेचाळीस हजाराची जमा खर्चा पुस्तकात त्याची नोंद झाली नाही, ही अनोंदित संपत्ती आहे, ही स्पेशल समायोजना आहे. एकस्व अधिकाराचे अपलेखन करा, एकस्व अधिकार नावाची संपत्ती पहा बघा आणि त्याला टिक मार्क करा. ओके, ज्या ज्या पदावर समायोजना होत्या त्याला आपण टिक मार्क केल्यात. बघा कशा कशावर होती, ख्यातीची स्पेशल आहे, भांडवलाची स्पेशल आहे, सकळणीची म्हणजे ऋणकोले आपण टिक मार्क केली. त्यानंतर एकस्व अधिकार या दोन पदाला आपण टिक मार्क केल्यात. चला आता वेळ न लावता आपण उदाहरण सुरू करूया. बघा, जुन्या ताळेबंदात देयता बाजूला पहिलं पद, पहिलं पद काय आहे? धनको आहे. धनको किती हजार आहे? साठ हजार आहे. नंतर कोणतं पद आहे? धनकोच्या नंतर कोणतं आहे? देय विपत्र आहे. किती आहे? दोन हजार आहे. साठ साठ हजार आणि दोन हजार दोन्हीही देयता आहेत. देयतेवर कसल्याही प्रकारची समायोजना नाही. जसंच तसं काय करा, ताळेबंदाच्या देयता बाजूला घेऊन टाका. काय ताळेबंद आहे, ताळेबंदाच्या देयता बाजूला धनको आणि देय विपत्र साठ हजार आणि दोन हजार आपण घेतले. त्यानंतर पुढचं पद काय आहे बघा, राखीव निधी आहे. आता हा राखीव निधी किती रुपये दिलाय? बत्तीस हजार रुपये दिलाय. हा राखीव निधी काय करायचा? भागीदारांमध्ये वाटप करायचा. आता बघा, बत्तीस हजार रुपये जर आपल्याला राखीव निधी वाटप करायचा असेल, त्यांचं प्रमाण काय आहे? तीनास एक आहे. तीन आणि एक झाले चार झाले, चार एक चार, चार आठ बत्तीस, आठ हजार, आठ हजार गुणिले तीन आणि आठ हजार गुणिले एक, यानुसार काय करायचे, ते राखीव निधी वाटप करायचे. किती किती येते बघा, एकाला चोवीस हजार आणि एकाला आठ हजार येते. मग हे सामान्य निधी किंवा राखीव निधी भागीदारामध्ये जर वाटप केला असेल तर याची नोंद काय होते? राखीव निधी खाते नावे आणि जुन्या भागीदाराच्या, फक्त कुणाच्या, जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. मग डायरेक्ट काय करायचे, जुन्या भागीदाराच्या भांडवल खात्याच्या जमा बाजूला घ्यायचे राखीव निधी खाते. या ठिकाणी बघा, राखीव निधी खाते प्रवीणला किती यायलेत? चोवीस हजार, दीपकला किती यायलेत? आठ हजार रुपये यायलेत. इथपर्यंत समजलं का?
ठीक आहे. आता त्यानंतर पुढचं पद बघा. पुढचं पद काय? पुढचं पद आहे अदत्त वेतन. अदत्त वेतनावर काही समायोजना आहे का? कसल्याही प्रकारची समायोजना नाही. डायरेक्ट काय करा, ताळेबंदाच्या देयता बाजूला घेऊन टाका होतं. या ठिकाणी घेतले बघा अदत्त वेतन ताळेबंदाच्या देयता बाजूला. त्यानंतर आपले देयता बाजूचे इतके पद झालेत. आता पुढचं पद आहे बघा भांडवल. प्रवीणचं आणि दीपकचं भांडवल आहे. त्या दोघांचे भांडवल काय करायचंय? भांडवल खात्याच्या जमाला शिल्लक पुढे आणली म्हणून घ्यायचं. काय भागीदारांचं भांडवल खाता आहे, जमा बाजूला शिल्लक पुढे आणली. प्रवीणचं एक लाख वीस हजार आणि दीपकचं किती हजार आहे? चाळीस हजार रुपये आहे. हे आपण भांडवल खात्याच्या कुठं आणले? जमा बाजूला आणले. ही झाली देयता बाजू. संपत्ती बाजूला बघा, पहिलं पद काय आहे? ऋणको आहे. ऋणकोची रक्कम किती रुपये आहे? एक लाख आहे. एक लाख रुपये ऋणको काय करा, ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला हो का या प्रकारे घ्या. ऋणको किती रुपये? एक लाख रुपये घेतलं. आता ऋणकोवर समायोजना काय आहे थोडीशी काळजीपूर्वक बघा. ऋणकोवर समायोजना आहे बघा, इथं सकनी दहा हजार रुपये वजा केलेले आहेत, पण त्यांनी काय समायोजना सांगितली ते काळजीपूर्वक बघा. संशयित कर्ज निधी करिता बघा, संशयित कर्ज निधी वरील तरतूद चार हजारने काय करा म्हण, कमी करा म्हण. म्हणजे ऋणकोमधून बघा अगोदर वजा किती केले होते? दहा हजार वजा केले होते. पण दहा हजार वजा न करता ह्याच्यातली रक्कम जी आहे ही रक्कम किती न कमी करायची आहे? चार हजार न कमी करायचे आहे. म्हणजे याचा अर्थ ऋणकोतून दहा हजार वजा न करता किती वजा करायचे? सहा हजार वजा करायचे. हे समजून घ्या. संशयित कर्ज निधी वरील तरतूद चार हजारने काय करा म्हणले, कमी करा म्हणले. म्हणजे संशयित कर्ज निधी दहा हजार आहे, ते दहा हजार न ठेवता ते चार हजार न कमी करा. मग दहा हजाराचे चार हजार न जर कमी केला आपण दहा हजारामधून तर उरले किती? सहा हजार. मग सकणी म्हणून फक्त किती वजा करा म्हणले? सहा हजार वजा करा म्हणले. मग ऋणको घेतला आपण संपत्ती बाजूला, त्याच्यामधून वजा संशयित कर्ज निधी सहा हजार वजा केले, बाहेर किती आले? चौऱ्याण्णव हजार रुपये बाहेर आले. एक काम करायचं, जुन्या ताळेबंदात बघायचं ऋणकोची रक्कम बाहेर किती आले? नव्वद हजार. आणि नवीन ताळेबंदामध्ये बाहेर किती आले? चौऱ्याण्णव हजार. म्हणजे या ठिकाणी ऋणकोचं मूल्य वाढाले का कमी व्हाले? या ठिकाणी ऋणकोचं मूल्य वाढाले. बघा अगोदर बाहेर जुन्या ताळेबंदामध्ये किती येऊ लागले? नव्वद हजार. आणि नवीन ताळेबंदामध्ये बाहेर किती आले? चौऱ्याण्णव हजार. म्हणजे चार हजार रुपयानं मूल्य वाढले. ऋणको एक प्रकारची संपत्ती आहे आणि संपत्तीचं मूल्य वाढलं असेल तर पुनर्मूल्यांकनाच्या कोणत्या बाजूला? जमा बाजूला. हो काय पुनर्मूल्यांकन खाता आहे, पुनर्मूल्यांकन खात्याच्या कोणत्या बाजूला? जमा बाजूला ऋणकोचे खाते किती रुपये? चार हजार रुपये. त्यानंतर पुढं कोणतं पद आहे बघा, पुढं आहे स्कंद आणि प्राप्त विपत्र. या दोन्ही पदावर कसल्याही प्रकारची समायोजना नाही. मग स्कंद आणि प्राप्त विपत्र ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला घ्या. हे ताळेबंद, ताळेबंदाची ही संपत्ती बाजू, स्कंद साठ हजार, प्राप्त विपत्र वीस हजार. इथपर्यंत झाले. चला आता पुढं काय?
पुढचं पद आहे बघा एकस्वाधिकार. एकस्वाधिकाराची रक्कम किती हजार आहे? दोन हजार आहे. एकस्वाधिकारावर समायोजना का आहे एकदा काळजीपूर्वक बघा. हा, हे बऱ्याच जणांना कन्फ्युज होऊ शकते. आता वाटते की रक्कम दिली नाही वाटते, किती कमी करावं काय नाही प्रश्न पडते आहे का नाही. मग बघा प्रश्न थोडीशी समायोजना बघा, थोडीशी मजेशीर समायोजना विचारले की एकस्वाधिकाराचे काय म्हणले, एकस्वाधिकाराचे अपलेखन करा म्हणले. म्हणजे दहा टक्के करा, वीस टक्के करा, पन्नास टक्के करा, असले काही सांगितले का नाही? शंभर रुपये करा, हजार रुपये करा, काहीतरी करा, असं काही सांगितले का? काहीच सांगाय नाही. याचा अर्थ असा होते एकस्वाधिकाराची जेवढी रक्कम आहे तेवढी काय करा, गायब करा. जसं की आता संपत्ती बाजूला एकस्वाधिकार आपल्याला घेण्याची पण गरज नाही. का गरज नाही? कारण एकस्वाधिकाराचं अपलेखन करा म्हणले म्हणजे पूर्ण एकस्वाधिकार काय करायचं आहे, कमी करायचं आहे. समजा जरी आपण हे तसं एकस्वाधिकार संपत्तीला घेतलं, एकस्वाधिकार आपण संपत्तीला घेतलं समजा दोन हजार, तर ह्याचं काय करायचंय, अपलेखन करायचं. अपलेखन करायचे किती न करायचे, दोन हजार न दोन हजारामधून दोन हजार वजा केले, बाहेर किती येणार, शून्य. अपलेखन करा म्हणले, किती करा म्हणले सांगितले का नाही? किती करा सांगितलं नाही, याचा अर्थ संपूर्ण रकमेचं काय करायचंय, अपलेखन करायचे म्हणजे कमी करायचे. एकस्वाधिकार एक संपत्ती आहे, संपत्तीचं मूल्य काय व्हाले, कमी व्हाले. कमी व्हाले म्हणजे गायब व्हाले म्हणजेच कमी व्हाले ना, व्यवसायातून कमी व्हाले मूल्य. मग एखाद्या संपत्तीचं मूल्य कमी होत असेल तर पुनर्मूल्यांकन खात्याच्या कोणत्या बाजूला, नावे बाजूला हो का बघा, पुनर्मूल्यांकन खाते त्याच्या नावे बाजूला एकस्वाधिकार किती हजार, दोन हजार. त्याच्यानंतर पुढचं पद काय आहे बघा, पुढे आहे बघा यंत्र. यंत्रावर काही समायोजना विचारले का? यंत्रावर काही समायोजना विचारलेली नाही. यंत्र ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला घेऊन टाकायचं हो का, ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला घेतलं किती हजार, ऐंशी हजार रुपये. त्याच्यानंतर पुढं काय, रोकड आहे. आता हे रोकड जे आहे ही रोख शिल्लक असते बरं का. कोणती शिल्लक असते, रोख शिल्लक असते. आणि या रोख शिल्लकीचा परिणाम ताळेबंदाच्या नाही, सॉरी ताळेबंदाच्या संपत्तीला केला तरी चालते, किंवा आपण एक रोख खातं उघडले त्या रोख खात्याच्या नावेला शिल्लक पुढे आणले म्हणून घ्यायचं हो का. या ठिकाणी बघा ताळेबंदाच्या संपत्तीला आपण शिल्लक पुढे आणली किती रुपये, आठ हजार रुपये आपण रोख खात्याची घेतले. त्यानंतर पुढे कोणतं पद आहे बघा, जवळपास ताळेबंदाची संपत्ती बाजू पण या ठिकाणी काय झाली, संपली. आता समायोजना बघा, समायोजना क्रमांक एक. समायोजना क्रमांक एक काय, याच तारखेला त्यांनी संदीपला भागीदारीत प्रवेश दिला. नवीन नफा तोटा वाटपाचं प्रमाण तीनास दोनास तीन दिले बरं का, नवीन प्रमाण दिले म्हणजे त्यागाचं प्रमाण काढावं लागते, कसं काढायचं काय नाही पुढे आपण बघू. असून त्याने भांडवल किती रुपये आणायचे? शहाण्णव हजार. त्याने म्हणजे कुणा? संदीपनं. मग संदीप हा नवीन भागीदार आणि नवीन भागीदारानं जेव्हा रोख स्वरूपात भांडवल आणले, रोख स्वरूपात भांडवल आणल्यास त्याची नोंद काय होते? रोख खाते नावे नवीन भागीदाराच्या भांडवल खात्याला जमा. मग रोख खात्याच्या नावे लाव का या ठिकाणी बघा, संदीपचे भांडवल खाते किती हजार? शहाण्णव हजार. आणि दुसरा परिणाम होते संदीपच्या भांडवल खात्याच्या कोणत्या बाजूला? जमा बाजूला या ठिकाणी बघा रोख खाते किती रुपये? शहाण्णव हजार घेतले आपण. कुणाच्या कॉलम मध्ये? संदीपच्या कॉलम मध्ये. त्यानंतर दोन नंबरची समावेना बघा, सॉरी एक नंबर समावेना बघा काय, संदीपने खाजगीरित्या, हे वाक्य लय महत्वाचं आहे, संदीपने खाजगीरित्या भागीदारांना ख्याती बत्तीस हजार रुपये दिलाय. किती रुपये दिलाय? बत्तीस हजार रुपये खाजगीरित्या ख्याती जो आहे तो कोणाला दिला आहे? खाजगीरित्या हा ख्याती काय केलाय? दिलाय. कुणाला दिलाय? त्या भागीदाराला दिलाय. मग समजा एखादा भागीदार जर खाजगीरित्या एखादा भागीदार जर खाजगीरित्या ख्याती देत असेल तर तो खाजगीरित्या ख्याती देत असल्यामुळे या व्यवहाराची कसल्याही प्रकारची काय होणार नाही, नोंद होणार नाही. म्हणजे पर्सनली व्यवसाय सोडून तो काय करायलाय, खाजगीरित्या व्यवसायामध्ये ख्याती द्यायलाय. ओके, मग खाजगीरित्या ख्याती देत असल्यामुळे या व्यवहाराची या ठिकाणी काय होणार नाही, कसल्याही प्रकारची नोंद होणार नाही. ओके, ठीक आहे. एक मिनिट, थोडासा टेक्निकल प्रॉब्लेम आलाय. Wait for the program to respond. तर सगळ्यात महत्वाचं विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी आपण हम्म एकच मिनिट फक्त, सगळाच आपला प्रोग्राम कॅन्सल झालेला आहे याच्यामध्ये. ओके, काही अडचण नाही, असू द्या. आपण नवीन सगळ्यात महत्वाचं आपण दोन मिनिटांमध्ये आपण डायरेक्ट ऍड करू. एकच मिनिट फक्त. बड़े बड़े शहरों में छोटे छोटे प्रॉब्लम आते हैं, लेकिन हम खचून नहीं जाएंगे, है का नहीं? हाँ, लड़ते रहेंगे.
नात करते काय म्हणावं, यावंच लागेल आहे का नाही. हा अकाउंट विषय होय माय, नात जमच ना, प्रॉब्लेम तर येत राहतात, काही अडचण नाही. ओके, या ठिकाणी बघा आपलं काय चालू होतं की संदीपने खाजगीरित्या भागीदारांना ख्यातीचं काय केले, वाटप केले. आता एखाद्या भागीदाराने खाजगीरित्या वाटप केले पर्सनली, त्यानं काय केलं, व्यवसायाशी काही देणं घेणं ठेवलं नाही आणि वैयक्तिक त्यानं ख्यातीचं वाटप केलंय, तर या व्यवहाराचं त्याला काही बी देणं घेणं नाही, म्हणजे व्यवसायाला बी काही देणं घेणं नाही, त्यामुळे व्यवसायात या व्यवहाराची काय होणार नाही, नोंद होणार नाही. म्हणजे एखाद्या भागीदारानं परस्पर खाजगीरित्या जर ख्याती वाटप केला असेल तर त्या व्यवहाराची व्यवसाय दखल घेत नाही, सोडून द्या. त्यानंतर ही दोन नंबर समायोजना आपण सोडवली. तीन नंबर समायोजना बघा, जुने संगणक अठ्ठेचाळीस हजाराचे जमा खर्चाच्या पुस्तकात त्याची काय नाही, नोंद नाही, त्याची नोंद करावी म्हणा. मग जुनं संगणक, संगणक होय जुना होय, मग या ठिकाणी ही संपत्ती होय न नोंदवलेली आणि या संपत्तीची नोंद केली नाही, मग न नोंदवलेली संपत्ती जर व्यवसायात नोंदवायची असेल तर या व्यवहाराची नोंद काय होते माहिती आहे का, संगणक खाते नावे, संगणक कोणते, सॉरी संपत्ती कोणती आहे, संगणक आहे, संगणक खाते नावे आणि पुनर्मूल्यांकन खात्याला जमा, संगणक खाते नावे पुनर्मूल्यांकन खात्याला जमा. मग संगणक खाते आपण उघडलं नाही, मग पुनर्मूल्यांकन खात्याच्या कोणत्या बाजूला, जमा बाजूला या ठिकाणी आपण पुनर्मूल्यांकन खाते केले बघा, पुनर्मूल्यांकन खात्याच्या जमा बाजूला या ठिकाणी आपण घेतलं कोणतं खातं, संगणक खाते. किती रुपये, अठ्ठेचाळीस हजार रुपये घेतले. आता ही संपत्ती आहे न नोंदवलेली, हिची व्यवसायामध्ये नोंद पण करावं लागते, म्हणून ताळेबंदाच्या संपत्ती बाजूला घ्यायचं हो का असं संगणक किती रुपये, चार हजार आठशे रुपये. इथपर्यंत झालं. आता पुढं पुढची समायोजना काय आहे, एकस्वाधिकाराची समायोजना आपण सोडवले, जवळपास सगळ्या समायोजना सोडून झालेल्या आहेत. आता आपल्याला काय करायचंय, एका एकाचा आपल्याला म्हणजे खात्याचा हिशोब करायचा आहे. पहिल्यांदा पुनर्मूल्यांकन खातं बंद करा. पुनर्मूल्यांकन खात्याच्या का नावेला दोन हजार आहेत, जमाला हे चार हजार आणि हे चार हजार आठशे एवढेच पद आहेत बरं का. कोणत्या बाजूची बेरीज जास्त येईल, जमाची. किती येईल, आठ हजार आठशे येईल. नावेला काही आहे का, नावेला काहीच नाही, नावेची बेरीज यायला दोन हजार. दोन्ही मधला फरक काढायचा, दोन्ही मधला फरक काढला किती आला, सहा हजार आठशे आला. हे सहा हजार आठशे काय करायचे, वाटप करायचे किती मध्ये, तीनाशे एक मध्ये. कसं वाटप करायचं तर बघा, सहा हजार आठशे तीनाशे एक मध्ये वाटप करायचे. तीनाशे एक म्हणजे चार न भागायचं, चार एक चार, चार एक चार, किती उरले, दोन उरले. चार पंचवीस, चार चौक चोवीस, चार सत्त अठ्ठावीस, शून्य शून्य, सतराशे गुणले तीन, सतराशे गुणले एक. आता एकाला किती येईल, पाच हजार शंभर येईल आणि दुसऱ्याला किती येईल, एक हजार सातशे येईल. या ठिकाणी आपण वाटप केले बघा, प्रवीणला किती येईल, पाच हजार शंभर येईल.
आणि दीपकला किती यायले? एक हजार सातशे. या ठिकाणी वाटल्यास लिहायचं भांडवल खाते. ओके, हे झालं. आता इकडे बेरीज किती आली? आठ हजार आठशे आली. आता हे नफा जे आहे पुनर्मूल्यांकन खात्यावर नफाच आहे ना हे, हा हे नफा काय करायचा? नफा का आला समजलं? जमाची बेरीज जास्त आहे, नावेची बेरीज कमी आहे. आता हा नफा भांडवल खात्याच्या कुठे घ्यायचा आहे? जमाला घ्यायचा आहे. आता या ठिकाणी आपण भांडवल खाते केले, भांडवल खात्याच्या जमाला घ्या. तो का बघा इथे घेतलाय आपण भांडवल खात्याच्या जमाला पुनर्मूल्यांकन नफा पाच हजार शंभर एक हजार सातशे. आता भांडवल खातं आपल्याला बंद करायचंय का? ह्याच्यामध्ये कमी पडलेलं भांडवल, जास्त झालेलं भांडवल, असलं काय बी करायची गरज नाही, काहीतरी समाजामध्ये काही सांगितलंच नाही. मग आता जमाची बेरीज केली, प्रवीणच्या जमाची बेरीज आली एक लाख एकोणपन्नास हजार शंभर. नावेला काही आहे का? काहीच नाही. डायरेक्ट लिहायचं शिल्लक पुढे नेली एक लाख एकोणपन्नास हजार शंभर. दीपकच्या जमाची बेरीज केली एकोणपन्नास हजार सातशे आली. नावेला काही आहे का? काहीच नाही. डायरेक्ट शिल्लक तडून नेली आपण एकोणपन्नास हजार सातशे. संदीपच्या जमाची बेरीज किती आली? शहाण्णव हजार. नावेला काही आहे का? काहीच नाही. डायरेक्ट शिल्लक नेऊन टाकली शहाण्णव हजार. नावेच्या पण बेरजा इतका आल्या आल्या. आता काय करायचं? हेच भांडवल ताळेबंदाच्या देयताला घ्यायचं. हे ताळेबंद आहे, ही देयता बाजू आहे. प्रवीण, दीपक, संदीप एक लाख एकोणपन्नास शंभर, एकोणपन्नास हजार सातशे, शहाण्णव हजार देयताला आपण घेऊन टाकलं. आता रोख खातं बंद करायचं. रोख खातं बंद करून ती शिल्लक घ्यावं लागेल. रोख खात्याच्या नावेची बेरीज केली, रोख खात्याच्या नावेची बेरीज आली एक लाख चार हजार. जमाला काही आहे का? जमाला काही बी नाही. जमाला काही बी नसल्यानं काय केलं आपण? जमाला डायरेक्ट शिल्लक लिहून टाकली एक लाख चार हजार. इकडे बेरीज आली मग एक लाख चार हजार. आता ही शिल्लक कुठे घ्यायची? ताळेबंदाच्या संपत्तीला घ्यायची. ताळेबंदाच्या संपत्तीला ही शिल्लक जर आपण घेतली, ही शिल्लक ताळेबंदा संपत्तीला घेतली हो का, रोख शिल्लक एक लाख चार हजार घेतल्याच्या नंतर ताळेबंदाच्या दोन्ही साईडच्या बेरजा करा. दोन्ही साईडच्या बेरजा येऊन जातील. देयताची बेरीज आली तीन लाख बासष्ट हजार आठशे आणि संपत्तीची बेरीज आली तीन लाख बासष्ट हजार आठशे. ओके, या ठिकाणी आपलं उदाहरण नंबर जे बारावं होतं प्रवीण आणि दीपकचं, हे उदाहरण या ठिकाणी काय झालेलं आहे? संपलेलं आहे. तुम्हाला आपले व्हिडिओ तुम्हाला जे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल, आणखी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओची लिंक इतर विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून त्यांचा पण फायदा होईल. थांबवत धन्यवाद.